मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांनी मुंबईच्या आझाद मैदानावर अ, उपोषण सुरू केलं आहे. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत अ, अ, तैलिक महासंघाचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत माजी खासदार रामदास तडस. अ, साहेब, काय सांगाल, अ, या आंदोलनाला आपलं काय मत?
मुंबई येथे ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून जरांगे पाटलाचं उपोषण चालू आहे. या अगोदर सुद्धा त्यांनी तीन चारदा उपोषण केलं. आमची ओबीसीची मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण देण्याबद्दल आमचा विरोध नाही आहे, कारण त्या समाजात सुद्धा गरीब लोक आहेत. परंतु ओबीसीतून त्यांनी आरक्षण मागू नये. ओबीसी मध्ये तीनशे बावन्न जाती आहे आणि पहिलेच तर ओबीसीला आरक्षण कमी आहे. आमची मागणी पुन्हा की बारा तेरा टक्के पुन्हा वाढवून द्यावं आरक्षण, जेणेकरून सर्व समाजाला न्याय मिळावा, मराठाला आरक्षण मिळावं. या दृष्टीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दहा टक्के आरक्षण देण्याची घोषणा केली आणि ते केली होती. परंतु नवीन सरकार आलं आणि त्यामध्ये ते टिकलं नाही आणि म्हणून आज जे या ठिकाणी उपोषणाला बसले त्यांचा आम्हाला विरोध आहे. ओबीसी मधून त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मागू नये, कारण ओबीसीवर अन्याय होईल. जर असं झालं आणि सरकारनं जर पाऊल उचललं, सरकार पाऊल उचलणार नाही, पण सरकारनं जर पाऊल उचललं त्यांच्या दबावात येऊन, तर या महाराष्ट्राचा नाही देशातले ओबीसी एकत्र येऊन हा फार मोठा लढा होईल. त्याही पलीकडं मी असं म्हणतो की जनगणना होऊ द्यायला पाहिजे. ज्यावेळी जनगणना आहे तर ओबीसी किती आहे देशात आणि मराठा समाज किती आहे हे माहीत पडल. आणि मग या महा या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी जे जनगणनेचा मुद्दा घेतला तो रास्त आहे. आणि जनगणना झाल्यावर मराठा समाजाला किती आरक्षण द्यायचं, ओबीसीला किती आरक्षण द्यायचं हे स्पष्ट होईल. आज तर तसं ओबीसीला आरक्षण कमी आहे, त्याच्यातच पुन्हा वाढवून द्यावं आणि जे हे बारू बलूची जा जात आहे त्यांना न्याय मिळवून द्यावा, हीच आमची रास्त मागणी आहे. याकरिता नागपूरला साखळी उपोषण चालू झालं ओबीसीचं, त्या साखळी उपोषणाला मी उद्या त्या ठिकाणी जाणार आहे. पण आमचा लढा ओबीसीचा चालू राहील. जरांगे पाटलांना आग्रह करू नये. हा, ज्यांना खरंच कुणबी जे आहे त्यांना आरक्षण देण्याबद्दल आमचं मत नाही, कारण ते महाराष्ट्रात आणि विशेष म्हणजे विदर्भात जे कुणबी समाज आहे त्यांना ऑलरेडी आरक्षण आहेच.
परंतु त्यांनी सरसकट मागणी केली की आम्हाला ओबीसी मधीलच मराठ्याचं आरक्षण पाहिजे, ही त्याची मागणी रास्त नाही आहे, त्यांचा आमचा विरोध आहे.
अ, जरांगे पाटलांच्या आंदोलनाला कोणाची तरी फूस आहे असं सांगितलं जातं, बोललं जातं, त्या त्या संदर्भात
ज्या ज्या वेळेस या निवडणुका लागतात महाराष्ट्रात, मग ते लोकसभेची असो, विधानसभेची असो किंवा आता जिल्हा परिषद, महानगरपालिकेची, नगरपालिकेची असो, त्या त्यावेळेस मात्र जरांगे पाटलाचं हे उपोषण चालू होते आणि याला खतपाणी देण्याचं काम विरोधी पक्ष नेहमी करत असते. आज जे आपण पाहतो चित्र, या चित्रामध्ये आपल्याला स्पष्ट माहिती होते का विरोधी पक्षानं हे भडकून देण्यात जाती जातीमध्ये झगडा निर्माण करण्याचं काम केलं. हा देश एकसंघ राहावा, या देशामध्ये अनेक जाती आहेत, त्या खेळीमेळीनं राहावा हा आमचा उद्देश आहे, हे राहावं. परंतु हे राजकारणी लोक, आमचे विरोधक हे नेहमी जाती जातीमध्ये झगडे लावत आहे, याचं उदाहरण आपल्याला जरांगे पाटलाच्या उपोषणाच्या माध्यमातून दिसते आहे.
अ, शरद पवार अनेकदा मुख्यमंत्री झाले, त्यांच्या मंत्रिमंडळात जवळपास सत्तर ते ऐंशी मराठे मंत्री होते. अशा वेळेस त्यांनी म, हा मराठी आरक्षणाचा जो आहे, मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे, तो का नाही स्वीकारला आणि आता काय सांगा?
शरद पवारची बाजू नेहमी दुपट्टी राहते आणि आता त्यांनी काय म्हटलं परवाच्या दिवशी की सत्तर टक्के आरक्षण जसं तामिळनाडूचं आहे त्या प्रमाणात महाराष्ट्रात द्यावं, ते कोर्टात सिद्ध होईल. परंतु हे सर्व आरक्षण हे केंद्राच्या माध्यमातून. आता केंद्र सरकार सत्तावन्न टक्के ओबीसीचा विचार करण का चार टक्के आपला मराठाचा विचार करण, आणि म्हणून ज्यावेळेस जनगणना होईल, जातीय जनगणना, त्यावेळेस दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. आणि म्हणून जनगणना होणं हे फार आवश्यक आहे. आज जे पवार साहेब बोलते, आता पवार साहेब एवढे वर्ष मुख्यमंत्री राहिले, या महाराष्ट्रात अनेक मराठा समाजाचे मुख्यमंत्री राहिले, पण त्यावेळेस मात्र प्रश्न उपस्थित झाला नाही. पण भारतीय जनता पक्षाचं सरकार आलं का प्रश्न उपस्थित होतो. ज्या ज्यावेळेस देवेंद्रजी बसले त्यावेळेस मात्र हे उपोषण, हे त्याचे आंदोलन चालू होते, याच्या मागं फार मोठा कट आहे.
अ, या आंदोलनाला शरद पवारांकडून मोठ्या प्रमाणात रसद पुरविल्या जात असल्याचं सोशल मीडियावर अ, मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे, काय सांगा?
आपल्याला सर्व माहीतच आहे की अनाज आहे, किराणा वस्तू आहे, गाड्या आहे, त्यांचे आमदार आहे, हे तर खुलेआम मदत करूनच राहिले, त्यांच्या आमदारचा सपोर्ट करूनच राहिले, त्यांच्या उपोषणाला भेट देऊन राहिले, त्यांच्या गाड्याने माणसं आणून राहिले. आणि पवारसाहेब नेहमीच जाती जातीत तेढ निर्माण करण्याचं काम हे करत असते आणि महाराष्ट्राला अस्थिर कसं करायचं या दृष्टीने सातत्याने त्यांचं लक्ष राहते. ज्यावेळेस त्यांचं सरकार येते त्यावेळेस मात्र कधी होत नाही. जेव्हा भारतीय जनता पक्षाचं सरकार राहते त्यावेळेस जाती जातीमध्ये झगडे लावण्याचं काम पवारसाहेब करत असतात.
अ, नक्कीच अ, जे- जेव्हा केव्हा भाजपाचं सरकार सत्तेत येतं तेव्हा मात्र शरद पवारांकडून अ, झगडे लावण्याचं काम केलं जात असल्याचा आरोप अ, माजी खासदार रामदास तडस यांनी केला आहे. नरेंद्र मोदी, न्यूज एटीन लोकमत, वर्धा.